प्रकरण 5. कधी नव्हता तो भोसले कुळीचा चौरंग झाला. मथुरेत संभाजीराजे, तीर्थक्षेत्राच्या वाटेवर राजे, राजगडावर थकदील जिजाऊ साहेब आणि माहेरी शृंगारपुरी येसुबाई. संजाबाचा घेर डुईवर राखलेले, अंगच्या वस्त्रांच्या शेवांची मानेमागे गाठ आवळलेले, छातीवर आडवे यज्ञोपवीत चढविलेले, कपाळी गंधटिळा भरलेले शंभूराजे आता ओळखू देखील येत नव्हते. मुंज न होताच ते बटू झाले होते. केसोपंतांनी त्यांना उत्तरी आन्हिके, आचमन, संध्या या सगळ्यांचा सराव दिला. केसोपंतांच्या सुसंस्कृत घरी शंभूराजांना कानी पडणाऱ्या संस्कृत बोलीने भुरळ घातली. आकाशसुंदरीने शारदीय सांजवेळी पौर्णिमेच्या टपोऱ्या चंद्राचे फूल आपल्या निळ्या केस गुंफणीत माळावे तशी ही बोली होती. मधुरातली मधुर, ऐकताना अंगाभोवती पिवळा धमक शालनामा पांघरतो आहोत असे वाटायला लावणारी. आपण नेहमी ऐकतो त्यासारखीच ही भाषा आहे, पण नेमकी कशासारखी हे संभाजीराजांना फार दिवस उकलत नव्हते. एकदा ते विसाजीरावांबरोबर देवदर्शनासाठी हरिहरेश्वरच्या मंदिरात गेले. तिथे आरतीचा जयकार चालला होता. तो ऐकताना त्यांना मनचा पेच उकलून गेला. ही भाषा देशी, आमचे गोंधळी आईचा महिमा उभा करतात तशीच आहे. मंदिरातून परतताना कंस का किल्ला हे बेसाऊ ठिकाण आले. विसाजीपंत म्हणाले, देखना है किल्ला? जरूर, म्हणत संभाजी राजे कंस किल्ला या मथुरेतील सर्वात उंच ठिकाणावर आले. समोर यमुनेचे डौलबाज वळण फिरलेले दिसत होते. पायांची वल्ली मारत तळवटातून उसवलेली कितीतरी कासवे पाण्याबाहेर मानांच्या काठ्या उठवीत होती. पुन्हा त्या काठ्या गायब होत होत्या. थोरल्या मासाहेब या यमुना काठी वाळूवर उभ्या राहिल्या तर कशा दिसतील? एक वळण शंभूराजांच्या मनात सर्रकन फेर टाकून गेले. ते यमुनेकडे डोळेजोड बघत राहिले. त्यांना अंदाज नव्हता की याच यमुनेला पुढे मिळणाऱ्या गंगा आणि सरस्वती यांच्या त्रिवेणी संगमावर राजांचा तांडा उभा असेल. राजे प्रयागच्या त्रिवेणी संगमात स्नान करून घाट पायऱ्या चढून येताना त्यांना एका पारध्याने यावेळी रोखले होते. हातातील पिसांचा जुडगा त्यांच्या समोर धरून तो म्हणाला, बुआजी, ये गरुड़ के पांख हैं, मोनाके के पहाड़ी के, हर काम में यश देने वाले, ले जाओ 5.
राजे त्या पारध्याकडे बघत भुवईची कमान बाग चढवून गेले. हर काम में यश देने वाले गरुड के पांख. पारध्याच्या हातातली पिसे बघताना राजांना संभाजी राजांची आठवण झाली. आता एकाच कामी यश पाहिजे, शंभूबाळ सुखरूप परतण्याच्या. राजांनी गरुडाची 5 पिसे आपल्या सडक बोटात घेतली. सर्जेरावांनी पारध्याला दिनार दिले. क्षणभर पिसांकडे बघून राजांनी ती काखेच्या झोळीत सोडली. राजांना अंदाज नव्हता की त्यांचा गरुड बच्चा कंस किल्ल्याच्या उंच ठिकाणावरून हरवल्या डोळ्यांनी यमुना बघतो आहे, आपला आणि मासाहेबांचा विचार करतो आहे. काळाने दिवस रात्रीचे काळे पांढरे गरुड पाख आपल्या टोपात खुपसले. 1.5 महिन्यांचा काळ मागे पडला. मजल दर मजल मागे टाकीत राजे मराठी मुलखात सुखरूप पावते झाले, संन्यासी वेशात. उतू घातलेल्या दुधासारखा राजगडाचा ऊर उचंबळून आला. गड पायथ्याशी येत असलेल्या राजांची वर्दी मोरोपंतांनी जिजाऊंच्या कानी घातली. आई साहेब, राजे राजे सुखरूप पावते झाले. पायथ्याशी स्वाऱ्या येत आहेत संन्यासी वेशात. पालखी सामोरी नेण्यासाठी आम्ही गड उतरतो आहोत. सारा गडलोक पायथ्याच्या रोखाने धावत सुटला आहे. भावनांचा कल्लोळ झालेल्या मोरोपंतांचे डोळे आजवर दाटलेल्या चिंतेला वाट करून देताना आनंदाने वाहू लागले. झुकलेल्या केवड्याच्या कणसासारख्या दिसणाऱ्या जिजाऊंचे मन उकळत्या पाण्यात खालवर घुसळण घेणाऱ्या तुळशीच्या पानागत मिरमिटले. मिरमिटताना क्षीण आवाज उठला, जगदंब जगदंब. भरल्या डोळ्यांनी त्यांनी समोरची जगदंबा दिसते का ते पाहिले. ती दिसत नव्हती. जिजाऊ काळीजभर चरकल्या. आई, मनाच्या पिळात आम्ही तुला नको ते बोललो. कोप करू नको, आम्ही लेकरू.
Sample complete. Ready to continue?